Lovely queen queen कुठली
आले
तरी आहे 1.5 किलो, 1.5 किलो आहे,
राग पाहिजे तर सांगा.
1.5 किलो आहे रे. अरे डबल हुक. कसात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. टायटलवरनं तर तुम्हाला कळलंच असेल की आज पुन्हा एकदा आपण फिशिंग ट्रिपला चाललेलो आहोत. येत्या 1 डिसेंबर रोजी KXA म्हणजे Konkan एक्स्ट्रीम अँगलर्सची फिशिंग कॉम्पिटिशन आहे आणि त्याचं पहिलं पारितोषिक आहे ते 75,000 प्लस अंदमानची ट्रिप. तर असं ओव्हरऑल ही कॉम्पिटिशन आहे. भारतातली सर्वात मोठ्या टुर्नामेंटपैकी एक असं म्हणायला हरकत नाही. तर जाम धमाल येणार आहे. 1 डिसेंबरला ही कॉम्पिटिशन आहे. मित्रांनो, तुम्ही जर Sindhudurga जिल्ह्यातले असाल आणि तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीचे टॅकल्स, रॉड, रील्स जर पाहिजे असतील तर टार्गेट हुक हे तुमच्यासाठी एक चांगलं ऑप्शन आहे. या अगोदर आपण एक त्यांचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला एक छोटासा शॉर्ट क्लिप दाखवणार आहे. सो तुम्हाला fishing, sports fishing related, hook fishing related काही गोष्टी घ्यायच्या असेल तर त्याचा नंबर देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
हे आहे Sindhudurga जिल्ह्यातील सर्वात मोठे टार्गेट हुक टॅकल शॉप, जे आहे Sawantwadi तालुक्यातील कोलगाव येथे. इथे Penn, Lukana, Daiwa, Storm, Michel, Flute, Shimano, Uzo, Majorcraft, Nobi, CNC, Berkley, BKK, Mustard, Rapala, Lukana, Marve, Z-Man, Halco, Kasan, Blue Fox, Abu Garcia या सर्व ब्रँडची lures, jigs, soft rubber shades, swivel, snap hook, जिगहेड्सची जबरदस्त व्हरायटी बघायला मिळते. अल्ट्रालाइट फिशिंग ते डीपसी ट्रॉलिंग यासाठी लागणारे सर्व प्रकारचे rods, reels, bait caster, trolling drum यांची व्हरायटी येथे अवेलेबल आहे. स्ट्रॉम, कायझू, रिकीमारू, सनराईज, कासान, ओकुबा या ब्रँड्सचे ब्रेडेड लाईन्स देखील अवेलेबल आहेत. फिशिंग आणि कॅम्पिंगसाठी लागणाऱ्या सर्व इक्विपमेंट्स एका जागी असणाऱ्या टॅकल शॉपला नक्की भेट द्या. इथे तुमच्या रॉडचे आणि रील्सचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स देखील केले जातात. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Malvani Life इन्स्टा पेजला फॉलो करून यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
CNC. तर आता आपण नसतातना बाहेर पडलेलो आहोत. हा Malvan तालुका, तो वेंगुर्ला तालुका म्हणजेच भोगवे आणि देवबाग याच्यामधून आता आपण समुद्रात आलो आहोत. आता सगळे आपले इक्विपमेंट जोडायचं काम चालू आहे आणि लगेचच ट्रॉलिंग मारायला सुरुवात करणार. आज समुद्र रफ नाही आहे, समुद्र एकदम आज चांगला आहे, त्यामुळे लाटा जास्त नाही आहेत, लाटा दिसतच नाही आहेत. फक्त ह्या ज्या पॅरासेलिंगच्या बोटी गेल्यानंतर त्याचे वेव्स तयार होतात. बाकी मासा पण आज क्लिअर चांगला दिसतोय. बघू आज खायला काय आपल्याला.
डॉल्फिन, ए डॉल्फिन, डॉल्फिन दर्शन, डॉल्फिन दर्शन. वा वा, डॉल्फिन दर्शन. एवढ्या जवळून तर मी Sindhudurga त कधीच नाही पाहिले. पाहिले ते लक्षद्वीपलाच, ते पण जवळून एकदम.
हा, दिसले दिसले, तिकडच पडलाय.
फिडिंग आहे इकडे म्हणून थांबलो आहोत. काय क्वीन,
थोडा बसव आणि घे.
क्वीन
गेलो ना वाटत.
रॉड पाहिजे मार.
आधी काढतो मी, तू आधी.
लवली क्वीन, क्वीन
नाही.
कुठली?
वाटतंय जरी.
भारी जम्प केला. First to cup. काय क्वीन आहे, चांगली साईज आहे. Good size queen. गाव पकड. लवली.
हे कुठं हे इकडं.
बेलाम बेलाम ओपन करा.
Thanks, bro.
First catch. चला कमान विनो.
बसून दिले मातसो हें.
तू बस मरे.
Hookup hookup hookup.
Okay, वरच्या जवळ आले की हे करू नका. वरती येऊ.
गाव गेले.
काय मोठी आहे. रे.
चिटी कोकर
डायमंड आहे, डायमंड.
डायमंड ट्रॅव्हल. हा डायमंड आहे.
इकडे दे, इकडे दे, माझ्याकडे आहे. पाठी घ्या.
एक Number.
Yes, I.
बेला मग.
बेल
म्हणूनच थांबत नाही रे, डायमंडच आहे वाटते.
सही है, सही मॅक. Second catch.
Second catch.
वा, रॉड कुठला? फॅन्टम
पॅन्टम पॉवर नाही नाही, वर्सटाईल.
सारागोसा Versatile Saragossa.
Still we are trying.
Yes, again catch. Bait caster Tandav
To whom?
Keeper keeper keeper.
Prince, he knows, yes. Yeah. Even if we go Saturday, he'll get it done.
skipper.
Trust me on this. Okay? So, Vinu.
वा, डायमंड ट्रॅव्हली
डायमंडच आहे रे ती, म्हणूनच ती मारा. विनू, अजिबात काय करू नको, जेव्हा फीड होते तेव्हा टाक.
बेटकास्टर तांडव ना, तांडव स्कीपर उझो.
किपर.
कडक कडक. बिग साईज आहे, बिग साईज.
नाही रे.
हा तरी आहे 1.5 किलो, 1.5 किलो आहे,
राग पाहिजे तर सांगा.
1.5 किलो आहे रे.
Come on.
अरे डबल हुक
चांगली साईज आहे. थांब थांब थांब.
बोललो ना मी, 1-1.5 किलो आहे.
कुठलो
Oh!
घे, तुला पाहिजे होता ना.
तुला पाहिजे होता तो मासा मिळाला तुला.
काढ फोटो.
नाही तर ती ब्लॅक कलरची.
जबरदस्त.
नशीब रॉड नाही घेऊन घ्या.
सही आहे, सही आहे.
डीप गेलो ना.
अरे रॉड सोडून ठेवलेला, नशीब तो बाईक पडली.
त्याने सोडून दवरलेलो.
हा.
बॉटम करा, बॉटमला पण असणार.
हा वय पण.
चांगला गेम आहे यार. बऱ्याच दिवसांनी गेम बघायला मिळाला.
मोठा युनिक मासा आहे.
काय आहे?
सहजासहजी भेटत नाही मासा कोणाला पटकन.
डायमंड, डायमंड ट्रेवाली ना. हा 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 हा.
लक्ष देत आठवण आहे.
मॅक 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 रिट्रीव्ह करा.
मार मार मार.
नाही पुढे दोन
मारू.
हा, मार मार मार.
माऊ मारतो.
फावलूक फावलूक आहे. हा
आले ती बोलत आले टाकलं तेव्हा सोय हळू कर.
हा, बसली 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 बसली. लवली लवली मॅक, शबाश मॅक.
कमॉन मॅक, तुझ्या का आता
आरामात मॅक, लवली.
हेड करून रन नाही कशी मारायची. ट्रॅक टाईट आहे.
घे.
नाही रे
ट्रॅक टाईट आहे.
चांगली नाही, क्वीन आहे, क्वीन आहे, क्वीन. जरा जरा हळू कर रे ती आधी बरोबर. क्वीन ते मोठे क्वीन ती पाऊल आहे. वर काढ पाऊल क्वीन आहे.
पण चांगली साईज आहे.
चांगली आहे.
चांगली साईज आहे, फक्त ती पाऊल असल्यामुळे
दोन्ही हुक बसले.
मारायला जागा नाही त्याच्यावर.
येस.
शबाश.
हा.
छोटा रस्ता ना
दाखव दाखव. नाही रे, याला पण केस दिले.
त्याची ऍक्शन.
देते रे देते. फॉलो फॉलो बघ ना काय करते ते.
बघतो पाहिजे तर कोपऱ्यात. नाही बघ, इकडे पेडी.
Back third catch. हा आहे आजचा रिपोर्ट. 1 2 2 3 क्वीन आणि 1 2 3 4 डायमंड आहे ना, आणि एक बेबो.
तुषारा तोंड गावलो रे.
बेबो बेबो.
हा, तुषारा तोंड गावलो तुषारा.
आजचा रिपोर्ट.
ए तुषारा तोंड गावलो.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जस्ट आता घरी आलो. तुम्हाला जर Sawantwadi मधनं टार्गेट हुकमधनं जर टॅकल खरेदी करायचं असेल तर त्यांचा देखील नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सो नक्की त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. तुम्ही जर Sindhudurga तले जर अँगलर असाल तर तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन टार्गेट हुक आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.